श्री स्वामी समर्थ. मी Swami Saaj या यूट्यूब चॅनलवर गुरुचरित्र पारायण करताना काय खावे व काय खाऊ नये याचे नियम तुमच्याबरोबर शेअर करते आहे. पहिला नियम, एक धान्य गहू खावे किंवा गव्हाची चपाती. दुसरा नियम, पालेभाजी खाऊ शकतात ज्यात लाल माठ, हिरवी माठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर, कढीपत्ता. तिसरा नियम, फळभाज्या खाऊ शकतात ज्यात बटाटा, टोमॅटो, फ्लॉवर, कोबी, गिलके, ढोबळी मिरची, हिरवी व लाल मिरची, तोंडले, रताळे, गाजर. चौथा नियम, फळे सर्व फळे खाऊ शकतात, कडू वर्ज्य. पाचवा नियम, तेल सूर्यफूल व करडई तेल वापरू शकतो. धान्यापासून तयार करणारे तेल उदाहरणार्थ सोयाबीन तेल इत्यादी वापरू नये. सहावा नियम, मसालामध्ये हळद, लाल मिरची, जिरे खाऊ शकतात. गरम मसाला, कोरडा गरम मसाला वर्ज्य. सातवा नियम, दूध, दही, ताक, कढी खाऊ शकतात. आठवा नियम, पारायण काळादरम्यान वारानुसार उपवास असेल तर उपवासाचे पदार्थ खाऊ शकतात, ज्यात शिंगाडा पीठ, बटाटे, रताळे, साबुदाणा, राजगिरा खाऊ शकतात. नववा नियम, वर्ज्य द्विदल धान्य, कडधान्य, शेंगदाणे, डाळी खाऊ नये. गवार, वांगे, कारले, वाल, शेपू, मेथी, कांदापात, लसूण, कांदा, मोहरी, वरण, भात वर्ज्य. दहावा नियम, चहा, कॉफी घेऊ शकता. 11वा नियम, पित्तकारक पदार्थ, वातकारक भाज्या, बाहेरचे पदार्थ, मैदा खाऊ नये. अशाच गुरुचरित्र पारायणाविषयी माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आवडल्यास व्हिडिओ शेअरही करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. मी Swami Saaj या यूट्यूब चॅनलवर गुरुचरित्र पारायण करताना काय खावे व काय खाऊ नये याचे नियम तुमच्याबरोबर शेअर करते आहे. पहिला नियम, एक धान्य गहू खावे किंवा गव्हाची चपाती. दुसरा नियम, पालेभाजी खाऊ शकतात ज्यात लाल माठ, हिरवी माठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर, कढीपत्ता. तिसरा नियम, फळभाज्या खाऊ शकतात ज्यात बटाटा, टोमॅटो, फ्लॉवर, कोबी, गिलके, ढोबळी मिरची, हिरवी व लाल मिरची, तोंडले, रताळे, गाजर. चौथा नियम, फळे सर्व फळे खाऊ शकतात, कडू वर्ज्य. पाचवा नियम, तेल सूर्यफूल व करडई तेल वापरू शकतो. धान्यापासून तयार करणारे तेल उदाहरणार्थ सोयाबीन तेल इत्यादी वापरू नये. सहावा नियम, मसालामध्ये हळद, लाल मिरची, जिरे खाऊ शकतात. गरम मसाला, कोरडा गरम मसाला वर्ज्य. सातवा नियम, दूध, दही, ताक, कढी खाऊ शकतात. आठवा नियम, पारायण काळादरम्यान वारानुसार उपवास असेल तर उपवासाचे पदार्थ खाऊ शकतात, ज्यात शिंगाडा पीठ, बटाटे, रताळे, साबुदाणा, राजगिरा खाऊ शकतात. नववा नियम, वर्ज्य. द्विदल धान्य, कडधान्य, शेंगदाणे, डाळी खाऊ नये. गवार, वांगे, कारले, वाल, शेपू, मेथी, कांदापात, लसूण, कांदा, मोहरी, वरण, भात वर्ज्य. दहावा नियम, चहा, कॉफी घेऊ शकता. 11वा नियम, पित्तकारक पदार्थ, वातकारक भाज्या, बाहेरचे पदार्थ, मैदा खाऊ नये. अशाच गुरुचरित्र पारायणाविषयी माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आवडल्यास व्हिडिओ शेअरही करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.